श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला ह्यावरून समजलं असेल तर आता बघा, आज आहे संडे आणि संडेजमध्ये हा ब्लॉग उद्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. संडे जरी असला तरी पण मी तुम्हाला सांगते, मी संडेलाच ब्लॉग बनवणार आहे. त्याच्यामुळे बघा मी कुठे चाललेलो आहे. तुम्हाला क्लायमेट तर एवढं छान दिसलंच असेल, त्यावरून तुम्हाला समजेल. तर बघा आम्ही निघालेलो आहे जवळच्याच, अगदी जवळच्या घरापासून. ह्यावरून तुम्हाला बोर्ड दिसला असेल, रामबाग गार्डन उलवे. तर इथे बघा आतमध्ये आम्ही एंटर केलेला आहे आणि तुमची आम्ही आमची गाडी पार्क करतोय. आम्ही बारकी गाडी घेऊन गेलेलो होतो, म्हणजेच आपली बाईक, मोठी गाडी घेऊन गेलेलो नव्हतो. तर इथे बघा गेल्या गेल्या महेश्वरी देवीचं मंदिर आहे आणि तिथे तुम्ही मंदिरामध्ये मस्त असं दर्शन वगैरे घ्यायचं आहे. खूप छान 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 वातावरण आहे, तुम्हाला खूप आवडेल आणि एन्जॉयसुद्धा करताल, तुमची मुलं एन्जॉय करतील. तर आम्ही एंटर केलेलं आहे आणि इथे होतं गार्डनचं टायमिंग, तर सकाळी आठ ते अकरा आहे आणि सायंकाळी म्हणजे संध्याकाळी चार ते नऊ वाजेपर्यंत रात्री तुम्ही ह्या गार्डनचा लाभ घेऊ शकता, एन्जॉय करू शकता. तर आम्ही इथून आतमध्ये गेलेलो आहे. इकडे झोपाळा दिसतो आहे तुम्हाला, नंतर मी तुम्हाला झोपाळ्याचं दाखवतेच, पण थोडंसं आपण आता कॅप्चर करूया. बघा तुम्हालाही तुमच्या फॅमिलीला का तुमची बायको आई हाऊसवाईफ असेल तर तिला खूप कंटाळा आला असेल तर तुम्ही आठवड्यातून किंवा महिन्यातून पंधरा दिवसातून इथं तिला आणू शकता. खूप छान वाटेल तिलासुद्धा. कधीतरी तिला असं घरातून बाहेर पडावं असं वाटत असेल. आजकालच्या वाईफ पडतात, पण सांगते असं मी तुम्हाला, न्यातच असाल तुम्ही फिरायला वगैरे. तर बघा गार्डनची आपण सुरुवात केलेली आहे. इथे खूप संडे असल्यामुळं गर्दी होती आणि तुम्ही असं मस्त बाहेरून खाऊ घेऊन येता किंवा इथेसुद्धा खाऊ भेटतो. तिकडे पाणीपुरी, वडापाव, मंचुरियन, भजी, वडापाव सगळं भेटतं, ते तुम्ही घेऊन येऊ शकता आणि इथं मस्त या निसर्गरम्य वातावरणात बसून फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता. इकडे फोटो काढण्यासाठी, फोटोशूट करण्यासाठी बघा हार्ट हार्ट शेप आहेत, तिथे तुम्ही मस्त फोटोशूट किंवा रील करू शकता. तुम्हाला रील करायचे असेल तर. आजकाल रील तरी जास्तच होतात, तर अशा जे वातावरण चेंजिंग असतं ते रील व्हायरलसुद्धा होतात, तुम्हाला माहितीच आहे. इकडे बघा दुसरे हार्ट शेप आहेत, म्हणजेच व्हाईट फुलांचे हार्ट शेप आहेत, थोडेसे फुलां लकडलेले झगडलेले आहेत. खूप छान आहेत वातावरण, तुम्ही बघू शकता. सुंदर असं वातावरण आहे. तुम्ही फॅमिलीसोबत इथं निवांत येऊ शकता, आठवड्यातून वेळ घालवू शकता निवांत दगदगीच्या जीवनातून. इकडे तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. हे हार्ट शेप महत्त्वाचा मेन आहे, छानसं हार्ट हार्ट शेप आहे. बघा तुम्ही, खूप गर्दी आहे त्या हार्ट शेपवर फोटो काढण्यासाठी. इकडे पॉईंट आहे फोटोसाठी, तुम्ही बघू शकता, तो पण खूप छान आहे.
मला तरी गार्डन खूप म्हणजे खूप आवडतं. तुम्हालाही गार्डन आवडतं का मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही या गार्डनला भेट दिली आहे का? रामबाग गार्डन उलवे. तर हे बघा, इथे कारंजा सुरू झालेल्या आहेत. कारंजे खूप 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 छान दिसतात. लाईट वगैरे आतून आहेत बघा. आता हे साईडचे चालू आहेत, आता वरती एकदम जाणार बघा. एक एक पॉईंट करून तुम्ही बघा व्यवस्थित. आणि तुम्ही ते गार्डनला नक्की म्हणजे नक्की तुम्ही भेट द्या. खूप छान आहे गार्डन. मध्ये पाणी बघा, हे कारंजा चालू असताना ह्याच्यामध्ये हात नाही घालायचा, कदाचित शॉक लागू शकतो, कारण ते लाईटवरचं असतं, त्याच्यामुळे आपण हात वगैरे घालायचं नाही. याची मुलांनासुद्धा आपल्या काळजी घ्यायची आहे. तर मुलांना एक्सायटेडमध्ये मुलं जाऊन हात घालतात कारंजे चालू असताना. कारंजे चालू नसताना हात घातला नाही घातला तर काहीच होत नाही आहे, पण जर समजा कारंजे चालू असताना जर हात लावले तर शॉक लागू शकतो, त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि मस्त असं गार्डनचा आनंद घ्यायचा आहे, कारंजाचा आनंद घ्यायचा आहे. बघा मस्त, इथे एकही रुपया फी नाही आहे, एकही रुपया फी नाही, कसली फी नाही. फक्त जे आपण काही खायला घेऊ काय वगैरे त्याचं फक्त तुम्हाला पे करायचे आहेत, बाकीचे कसली फी वगैरे काहीच नाही. मुलं खूप एन्जॉय करतील, खूप मुलांना एन्जॉय होईल जास्त. मुलांना खेळण्यासाठी झोपाळे आहेत, ढिंगचिका आहे, खूप म्हणजे छान आहेत, घसरगुंडी आहे, खूप आहेत मुलांना खेळण्यासाठी सुद्धा. इकडे बघा वातावरण, आता लाईट लागलेले आहेत. मी साडेसहाला गेले होते तेव्हा लाईट नव्हते, आता लाईट वगैरे चालू झालेले आहेत. आणि झोपाळ्यावर पण आम्ही बसणार आहे, तोपर्यंत तुम्हाला लांबून दाखवते. आम्ही गार्डनमध्ये बसून थोडंसं खाणार आहे काहीतरी. मी घरून नॉनव्हेज खाऊन गेलो होतो, त्याच्यामुळे असं तिथले काहीच घेतलेलं नाही आहे. फक्त आम्ही पॉपकॉर्न घेणार होतो आणि पॉपकॉर्नच आम्ही घेऊन खाणार आहे, बाकीचं आम्ही काहीच नाही घेणार आहे. बघा पॉपकॉर्न आणलेलं आहे आणि मग व्यवस्थित पॉपकॉर्न खात बसलो. दोन ते तीन पॅकेट आम्ही पॉपकॉर्न घेतलं होतं, तर आम्ही चौघंजणी होतो. म्हटलं घ्या, चार घेणार होतो पण मग मुलं खाणार नाहीत म्हणून आम्ही, कारण घरून जेवण केलं होतं आम्ही दुपारी, त्याच्यामुळे.
तर या तुम्ही पण पॉपकॉर्न खायला. तुम्ही असं बाहेरून आणून मस्त बसून एन्जॉय करून खाऊ शकता. तर आम्ही आता इथे झोपाळ्यामध्ये बसलेलो आहे. खूप छान वाटतंय. रील्स पण मी झोपाळ्यावरती काढलेले आहेत, तुम्ही इन्स्टाला वगैरे बघू शकता. अगदी व्यवस्थित अशा मी रील्स वगैरे काढलेल्या आहेत. शॉर्ट व्हिडिओला सुद्धा मी यूट्यूबला टाकणार आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर कसा वाटला हा रामबाग गार्डनचा ब्लॉग तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा तुम्ही नक्की एकदा ह्या रा रामबाग गार्डनला भेट द्या. आणि कोणी कोणी दिली आहे त्यांनीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा की आम्ही इथे गेलो होतो. खूप छान असं गार्डन आहे. खूप म्हणजे खूप तुमची मुलं एन्जॉय करतील. तुमच्यासाठी सुद्धा खूप छान आहे. हाऊसवाईफ वगैरे सगळ्यांसाठी, जे कामावरून कंटाळा आला असेल त्यांच्यासाठी. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.